तुम्ही गरीब आहात आणि गरीबच मरणार आहात. तुम्ही भिकारी आहात आणि भिकारीच मरणार आहात. तुमचं ह्या जगात काहीही होणार नाही. तुमचा कोणी वाली नाही. तुम्हाला कोणी मदतीचा हात जरी देत असेल तरी तुमचं काय होणार नाही. तुम्ही गरीब आणि भिकारीच मरणार आहात. तर ऐकून थोडंसं वाईट वाटलं असेल कदाचित. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. माझं नाव विकास. आपण लाईफच्या काही अशा गप्पां विषयांबद्दल बोलत असतो जे डे टू डे विषयांवर कोणी आपल्याशी बोलायला तयार नाही होत, किंवा जरी बोललं तरी रिअल टाईम तुम्हाला रिलेट होणाऱ्या गोष्टी मी त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, आजचा जो विषय आहे तो आहे तुम्ही गरीब आहात आणि गरीबच मरणार आहात. गरीबच मरणार आहात. जर तुम्ही काही गोष्टी नाही केल्या आणि तुम्हाला त्या गोष्टींचं रिअलायझेशन नाही झालं तर तुम्ही गरीबच मरणार आहात. आता तुम्हाला रिअलायझेशन जरी झालं ना तरी तुम्ही त्या गोष्टींमध्ये बाहेर पडू नाही शकणार, कारण तुम्हाला काही गोष्टींची कल्पना नाही आहे. तर ती कुठली गोष्ट आहे, काय गोष्ट आहे जी तुम्हाला ह्याच्यातून बाहेर काढू शकते? सिम्पल फॅक्ट आहे. त्या गोष्टी जरी तुम्हाला कळाली तरी तुम्ही त्यातून बाहेर येऊ शकता. तर अशी ती परिस्थिती आहे. तर मित्रांनो, आजचा जो विषय आहे त्या विषयाला घेऊन एक काही पॉईंट्स मी तयार केलेले आहेत आणि त्या विषयांवर मी तुम्हाला आज गप्पा मारणार आहे. तर ॲक्च्युली जो सात नंबरचा जो पॉईंट आहे त्याला धरून एक हे आहे. ॲक्च्युली आज माझं मोबाईल ठेवायचं जे स्टँड आहे ते विसरलं, तर ते विसरलं तर काय फरक नाही पडत. तर त्याचं एक रिलिव्हन्स घेऊन एक गोष्ट आहे, मी तुम्हाला ती व्हिडिओच्या सातव्या पॉईंटला सांगणार आहे. तर मित्रांनो, पहिला मुद्दा असा आहे की जी मोठी लोकं आहेत, जे रिच मेंटॅलिटीची लोकं आहेत किंवा जी रिच लोकं आहेत, त्यांचा विषय काय आहे? ते लोकं आपल्याला सांगितलं जातं की लवकर उठलं पाहिजे, ज्याची सुरुवात साडेचार पाच वाजता होते, ओके, तर तो व्यक्ती श्रीमंत होतो, ओके. तर मग जे गरीब मेंटॅलिटीची लोकं असतात तर एवढ्या लवकर उठून करायचं आहे काय, ओके, एवढ्या लवकर उठून करायचं आहे काय आणि काय होणार आहे वेगळं माझ्या आयुष्यात, तर ते लवकर उठत नाही. ते बेसिकली साडेचारला उठा असं सांगणं म्हणजे एक गोष्ट चुकीची होईल किंवा ती त्या अर्थाने न घेता ती तशी नाही घ्यायची आहे तुम्हाला. तुम्ही वेळ किती देता, वेळ किती वाचणार आहे त्या ॲक्टिव्हिटीतून, ह्या गोष्टीवर त्या गोष्टी डिपेंड करतात. आता लवकर उठण्याचा अर्थ असा आहे की लवकरच दिवसाची सुरुवात झाली तर सगळीची अनप्रोडक्टिव्ह कामं आहेत ती सकाळी लवकर होऊन जातील, बऱ्याचशा गोष्टींचं प्लॅनिंग होईल आणि प्रॉपर दिवसाची सुरुवात होऊन सगळं काही एकदम ऑन टाईम त्या गोष्टी होऊ शकतील. तर अननेसेसरी काही बर्डन प्रेशर कुठल्या दुसऱ्या गोष्टींचं येणार नाही. अशा अर्थाने जास्त वेळ मिळावा म्हणून लवकर उठावं असं त्या पाठी लॉजिक आहे. पण जर तुमचं शेड्यूल काही उशिराचं आहे तर तुम्ही त्या गोष्टी मॅनेज करू शकता. मग आता विषय वेळेचा आहे, तर तुम्ही मी तुम्हाला सांगतो, तुम्ही अर्ली ट्वेंटीजमध्ये असाल किंवा जरी कुठल्या एज ग्रुपला असाल तर तुम्ही जेवढा मॅक्झिमम टाईम देता येईल अशा हिशोबाने तुम्हाला टाईम द्यायचा आहे मित्रांनो. तर त्यासाठी लवकर उठावं असं एक प्रोटोकॉल आहे किंवा असं एक गोष्ट सांगितली जाते. तर आता आपण एक उदाहरण देऊन बघूया गरीब लोकांच्या मेंटॅलिटीचं. तर गरीब लोकांना काय झालं माहिती आहे का, ती वर्कर लोकांची मेंटॅलिटी आहे. मी जुन्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, ते व्हिडिओ तुम्ही पाहिले नसेल तर ते पण बघा. ह्या विषयावर फार डीपली एकदम याने मी सांगत असतो. तर ॲक्च्युली त्याच्यामध्ये मी काय सांगितलं होतं की जे साध्या मेंटॅलिटीचे एकदम रॅट रेसवाले जे कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडं फक्त आठ आठ तास काम करायचं असा त्यांचा प्रोटोकॉल आहे. ठीक आहे, मग आठ तासानंतर काय वेगळं करायचं नाही आणि आठ तास झाले की आपला दिवस भरला. तर असे लोक कधी आयुष्यात सक्सेसफुल नाही होऊ शकत. ठीक आहे, कधीच नाही, चुकून पण नाही होऊ शकत. तर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, तुम्हाला ते तास बारा तास, पंधरा तास, अठरा तासापर्यंत न्यावे लागतील आणि तुम्हाला गोष्टी प्रोडक्टिव्ह कराव्या लागतील. ठीक आहे, तर त्या हिशोबाने वेळेचं महत्त्व समजून घ्या. शब्दशः अर्थ नका घेऊ, चार वाजता उठला म्हणजे श्रीमंत झाला. ठीक आहे, असं काही नाही आहे की चार वाजता उठल्यानंतर श्रीमंत होईल. बेसिकली तुम्हाला टाईम मिळेल, तुम्ही योगा कराल, मेडिटेशन कराल, तुम्ही दिवसाचं प्लॅनिंग कराल, काही अजून काही छोट्या मोठ्या गोष्टी पेंडिंग असतील तर त्या करू शकाल. ठीक आहे, आता दुसरी गोष्ट टायमा रिलेटेडच आहे पण फार इम्पॉर्टंट आहे. तर आता आपल्या माइंडमध्ये आहे ना बरेचसे विचार येत असतात. ठीक आहे, आता सोशल मीडियावर एवढा नॉईज आहे, एवढा नॉईज आहे, आता एवढ्या काही पण टाइमपास रील्स येतात, काही पण टाइमपास व्हिडिओ होतात, कुठल्या राजकारणाच्या न्यूज ह्या त्या, तुमच्या आयुष्यात ह्या गोष्टींचं काही घेणं देणं नाही. तुमच्या प्रोडक्टिव्हिटीशी, तुमच्या डे टू डे लाईफशी ह्या लोकांचं काही घेणं देणं नाही. पण तो विचार जर तुमच्या डोक्यात घुसला ना तर मग कार्यक्रम झाला. ठीक आहे, तर मग हा कार्यक्रम डे टू डे बेसिसवर तुम्ही स्वतःचा लावून घेता. त्या गोष्टी शिकणं, स्किल शिकणं काही वाईट नाही आहे, पण तुम्ही पर्टिक्युलर त्या विषयावर किती स्टिक राहाल ह्याच्यावर तुमचा सक्सेस अवलंबून आहे. तर सोशल मीडियाचा जो नॉईज आहे, सोशल मीडिया ह्याच्यावर बरेचसे व्हिडिओ बनलेले आहेत. हे कसं ब्रेनला हॅमर करतात, कसं ह्या गोष्टी होतात, ह्या विषयांवर भरपूर आपण बोललेलो आहे आधीसुद्धा. ठीक आहे, तर ह्याच्यावर जास्त न बोलता थोडंसं अवॉइड करा आणि प्रोडक्टिव्ह कामासाठी होत असेल तर तेवढं ते यूज करा, एवढंच मला ह्यातून सांगायचं आहे. ठीक आहे, तिसरा पॉईंट असा आहे की आता आपण उठलो उशिरा, दिवसाची सु सुरुवात उशिरा झाली, काही प्रॉपर प्लॅनिंग नाही आहे, उद्या काय करायचं आहे, काय कशा हिशोबाने माझं शेड्यूल असेल.
हे तुम्ही काही प्लॅनिंग केलेलं नाही आहे, ठीक आहे. आता प्लॅनिंग न केल्यामुळं तुमचा दिवस तो खराब जाणार आहे आणि त्या हिशोबाने तुम्ही ह्या गोष्टी करणार आहे. उशिरा उठलेत, वेळ उशिरा आहे, काहीतरी प्लॅन नाही आहे, प्रॉपर डाएटचं काही विजन क्लिअर नाही आहेत, ठीक आहे. आता अजून एक उदाहरण देईल मी. तर अशा लोकांचं बाहेरचं खाणं, काहीतरी उलटं पुलटं अनहेल्दी खाणं, तर अशा हिशोबाने काय होईल की सगळंच मेंटॅलिटी सगळी डिस्टर्ब होऊन जाईल आणि पूर्ण वाट लागेल. तर ह्या गोष्टी पण टाळल्या पाहिजे मित्रांनो. तर हे श्रीमंत लोकांचं प्रॉपर प्लॅनिंग असतं. तुम्ही एक गोष्ट तुम्हाला सांगतो, फार सत्य आहे आणि तुम्ही रिलेट करू शकाल. आजपर्यंतच्या आयुष्यामध्ये उपाशी राहिलाय म्हणून कोणी मेलाय, ओके, म्हणजे शब्दशः अर्थ नाही असा की त्याने काही झालंय, प्रॉब्लेम झालाय असं नाही आहे, पण सॉरी उपाशी राहिला आणि मेलाय असं नाही, पण खूप खाल्लंय आणि मेलाय, खूप घटना आहेत अशा, ठीक आहे. अति अति खाल्ल्यामुळं ओव्हरवेट, बऱ्याचशा गोष्टी होऊन ते लोक त्या ठिकाणी मरण पण पावलेले आहेत. तर ह्या गोष्टी फार इम्पॉर्टंट आहे की अनहेल्दी टाळलं पाहिजे, बाहेरचं अननेसेसरी जो नॉईज आहे तो टाळला पाहिजे. बऱ्याच गोष्टी आहेत, तुम्हाला मी एक सांगायला काही हरकत नाही.